मीरा रोडमध्ये मराठीच्या मुद्द्यावरून मोर्चा काढण्यात आला आणि या मोर्चामध्ये मनसे, ठाकरे सेना तसंच मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान काही आंदोलकांची पोलिसांकडून धरपकड करण्यात आल्यामुळे घटनास्थळी जोरदार राडा झाला. मात्र पोलिसांनी मोर्चाला परवानगी दिल्यानंतर मीरा रोड स्टेशनपर्यंत हा मोर्चा निघाला. जय गुजरात, 50 खोके एकदम ओके, प्रताप सरनाईक गो बॅक अशा घोषणा प्रताप सरनाईक यांच्या समोर आंदोलनकर्त्यांनी दिलेल्या आहेत. आंदोलनकर्त्यांच्या या रोषामुळे प्रताप सरनाईकांना 5च मिनिटात काढता पाय घ्यावा लागला. यावेळेस त्यांनी आपण नेहमी मीरा रोडमधील मराठी माणसाच्या बाजूने उभा आहोत अशी प्रतिक्रिया दिली. मीरा रोडमध्ये मोर्चाला परवानगी नाकारल्यावर पोलिसांनी शेकडो कार्यकर्त्यांची धरपकड केली, पण इतक्या जणांना ठेवण्यासाठी पोलिसांना जागाच नाही. अखेर एका बँक्वेट हॉलमध्ये आंदोलनकर्त्यांना स्थानबद्ध करण्यात आलं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मराठीसाठी अमराठी नागरिक रस्त्यावर उतरले. या आंदोलनामध्ये अनेक अमराठींनी देखील सहभाग घेतला होता. तसंच महाराष्ट्रात राहत आहेत तर मराठी आलीच पाहिजे असं आंदोलकांनी म्हटलंय. मीरा भाईंदरमधील मोर्चाला मुस्लिम महिलेनं पाठिंबा दिला. माझ्या रक्तात मराठी, ओठांवर मराठी असं त्या महिलेनं म्हटलं, तर माझ्या मनात महाराष्ट्रासाठी प्रेम आहे असं देखील ते पुढे म्हणाले. मराठी भाषेच्या अस्मितेसाठी मीरा रोडमध्ये काढण्यात आलेलं आंदोलन जे ते चिघळलं होतं. यावेळेस पोलिसांकडून आंदोलनकर्त्यांची धरपकड करण्यात आली आणि यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मीरा भाईंदरमधील मराठी भाषिकांच्या मोर्चाला परवानगी नाकारल्याचे पडसाद कोकणातही उमटले आहेत. मनसेचे नेते प्रकाश महाजन आणि माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्याकडून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. काळ्या फिती घालून मनसे नेते अविनाश जाधव यांच्या अटकेचा निषेध करण्यात येतोय.
जब सरकार डरती है, पुलिस को आगे करती है. मराठी माणसांवरती अन्याय करणारा सरकार.
विरारमध्ये परप्रांतीयांचा माज पाहायला मिळालेला आहे. मराठी तरुणाला हिंदी बोलण्यासाठी म्हणून दमदाटी त्यानं केली की मी मराठी बोलणार नाही, हिंदीच बोलणार असं परप्रांतीयांनी या ठिकाणी म्हटल्याचं या व्हिडिओमध्ये दिसतंय.
तुम हिंदी बोलो, तुम मराठी बोल रहे हो, हम हिंदी बोलूंगा.
मराठी बोलने को बोल रहे हैं.
आजच्या मोर्चाचा हेतू योग्य नव्हता अशी मुक्ताफळं आमदार नरेंद्र मेहतांनी उधळली आहेत. अमराठी लोकांच्या मोर्चाचा हेतू जो आहे तो चांगला होता असं देखील ते पुढे म्हणाले. पोलिसांनी योग्य कारवाई केली असेल असंही पुढे या मेहतांनी म्हटलंय. मीरा रोडमधील मोर्चावरून समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी मनसेवर टीका केलेली आहे.
देख रहे
मनसेनं कायद्याची खिल्ली उडवत नेहमीच भाषा आणि प्रांताच्या नावाखाली हिंसाचार केला आहे, ज्यामुळे खूनही झालेत. मराठी न बोलल्याविरोधातील हिंसाचाराचं समर्थन नाही असंही मत त्यांनी व्यक्त केलं आहे.
उसको मारा गया, बेइज्जत किया गया.